मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ हा थोडासा माहितीपूर्वक होणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर याच्यामध्ये चुकीचं कोण आहे ते पण तुम्ही सांगू शकता.
ఎన్ని కిటికెట్లు ఏంటి?
आता या ठिकाणी मी अप्पर डिप्पर दिला का दिला, तर त्या साईडला लेफ्ट साईडला मुलं पण चालत होते आणि या सरांचं बघा तुम्ही, त्या साईडला स्कूटी उभी असल्यामुळे ते रोडच्या आतमध्ये येत आहेत, तर रिक्षावाला देखील तसंच मध्ये आला आणि त्याच्यामुळे मला अप्पर डिप्पर द्यायला लागला.
क्या हुआ? त्याला काय झालं? का हो सर?
असे मारायला कोणी शिकवलंय? हा रोड कुठला आहे?
अप्पर डिप्पर दिला त्याला, तो इकडून चालत होता म्हणून.
अप्पर द्यायला हा रोड कुठला आहे? हा रोड कुठला आहे?
अहो तो रिक्षावाला इकडे चालत होता ना, मग अप्पर डिप्पर नाही द्यायचं काय द्यायचं?
हा रोड कुठला आहे? हा रोड कुठला आहे? विचारते प्रश्न उत्तर देता येते का? नसेल तर तुमची गाडी मी आता साईडला करतो. मी कोण आहे तुम्हाला लक्षात येईल मग.
अहो मी काय म्हणतोय,
आत्ता आत्ता करू का कंप्लेंट? इथल्या इथं गाडी बंद होईल, घेऊन जातील. म्हणून मी मध्ये आडवी लावली अशी मुद्दाम, कारण तुम्हाला समजायला पाहिजे.
नाही मला तर एक सांगू का, मी काय म्हणतोय, हा
तुम्ही अप्पर डिप्पर आत्ता इथं लावायचं तुम्हाला अक्कल आहे का? चुकीचं केलं का समजतंय का? समजतंय का तुम्हाला?
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, आता त्याला साईड द्या माग.
सॉरी म्हणा पहिले. आणि परत आणि इथं गाडी लावून तुम्ही अप्पर डिप्पर मारताय, तुम्हाला डोकं आहे का? लायसन्स काढा, काढा लायसन्स, काढा काढा लायसन्स.
तू ले गया क्या? हाँ, चल भाई, चलता हूँ.
ह्या लोकांना सुधारायला पाहिजेत.
कल आने के बाद कॉल करना.
हे बेंडोक लोक आहेत ते.
कल आने के बाद मोरो छोड़ता जब तक मेरे को देना.
वन सेक. नहीं तो आपको समझना चाहिए कि वो क्या कर रहा है. आपको खड्डे में डालेगा.
अहो सर असं मी काय म्हणतोय माहिती आहे का, मी सॉरी म्हणतो, मी सॉरी म्हणतो तुम्हाला.
हे बघा, तुम्हाला समजतंय का? चूक आहे का? चूक आहे का? नाही, लायसन्स काढा, चला लायसन्स काढ, जास्त बोल नकोस. लायसन्स काढ, चल साईडला घे गाडी, साईडला घे गाडी, चल
साई लेट होతుంది साई.
भैया सॉरी बोल दो ना, चलते हैं, लेट हो रहा है।
त्याला कुठं काय बोललो मी, सॉरी तर बोललोच की.
थोड़ा बोल दो सॉरी करके, क्योंकि लेट हो रहा है उनका भी और।
ना ना नहीं, तो
साईडला घे, साईडला लाव गाडी.
थोडस साईडला घेतो.
तू उतरून तिकडे घे गाडी, साईडला लाव.
अहो, थांबा तुम्ही, घ्या घेतो ना साईडला, मी काय पळणार नाहीये, मी नाही पळणार, थांबतो इथं साईडला.
लायसन्स काढ तुझं. लक्ष नाही तुझं, मला माहित आहे तुझं.
ठीक आहे ना, मी साईडला घेतो, मी काय पळणार नाहीये.
साईडला लाव, लाव साईडला.
हा काय झालं काय सांगा मला.
हा आता लायसन्स काढ तू.
हा ठीक आहे, तुम्हाला अधिकार नाहीये माझं लायसन बघण्याचा, अधिकार नाहीये माझं लायसन बघण्याचा.
मग तुम्हाला हे अधिकार आहे का? तुम्हाला अधिकार आहे का इथं चालायला?
मी एक सांगतोय, मी प्रेम काय नाही नाही ठीक आहे, ठीक आहे चालेल, घ्या काय करायचं ते करा तुम्ही, घ्या.
तुम्हाला अधिकार आहे का? तुमचं हे तर काढतो मी, सांगतो माझा अधिकार तुला. थांबतो 2 मिनिट थांब. फोन काढ तू, गाडी साईडला घे, साईडला घे गाडी, थांब.
ते मिरर तुम्ही हे करताय, मिरर वाकवताय तुम्ही, मिररलाही करताय.
माझा फोन घेऊन ये. हे मिरर वापरण्याचा बडबड नको जास्त. तू स्वतः मूर्खपणा केलाय, स्वतःला अक्कल आहे का
ठीक आहे ना, आता हे पांढरे लाईट लागले त्यांना तुम्ही नाही बोलणार.
तुम्हाला? डिप्पर मारतात का आतमध्ये?
मी अप्पर डिप्पर का मारलं तुम्हाला माहिती आहे का?
तुम्हाला मारायचं नसतात. कुठं मारतात? हायवेला मारतात. एवढं तरी
कोण म्हणलं तो आता तो समोर माझ्या येतोय तर मला तर हे करायला लागेल ना.
तुला कोण म्हटलं ना, तू एक बाहेर तुला दाखवतो, चल मी सांग, मी तुला दाखवतो, मी बाहेर थांब.
मग मी तुम्हाला मागा सॉरी पण म्हणलो मी, माहिती आहे का?
सॉरी म्हटला नाही तू, आत्ता म्हणतोयस.
मी मागा पण तिथं बोललोय, माझ्याकडे हो का कॅमेरा आहे, माझ्याकडे सगळं रेकॉर्डिंग होतंय, सगळं होतंय.
सॉरी म्हटलं नाही. तुझं काय कॅमेरा असू दे, काय मला माहित नाही.
मी तुम्हाला तिथं पण ठीक आहे, चुकलो तर मी काय म्हणतो, चुकलं तर मी सॉरी पण म्हणलोय तिथं पण, चुक हा तिथं म्हणलोय मी.
कॅमेरा आहे ना, मग मी सांगतो कॅमेरामध्ये रेकॉर्ड कर. म्हटला का कुठं तू? तू म्हटला समोर दोन वेळा डिप्पर मारतोयस तू माझ्यासमोर.
अहो तो रिक्षावाला इकडे जायचं तिकडे जायचं, मध्ये चालतो तो.
रिक्षावाला कुठं असो, मग डिप्पर मारतात का?
हॉर्न कशासाठी दिलाय तुला मग?
बरं ठीक आहे, इथून पुढे हॉर्न वाजवतो मी. हॉर्न वाजवत नाही मी तसं.
चूक समजते का स्वतःची आधी?
ठीक आहे, मग मी मगाच तुम्हाला सॉरी म्हणलोय.
लोकांना त्रास देऊन कोणी ऍक्सिडेंट होतील तुझ्यामुळे आणि ह्यातल्या लोकांना मारशील तू.
मी काय हो का पूर्ण अप्पर लावून तर गाडी चालवली नाहीये मी. अप्पर डिप्पर पण दिलतं त्यांना, फक्त अप्पर डिप्पर दिलतं मी.
आत्ता काय केलंस तू? आत्ता मी का गाडी थांबलो? का थांबलो मी? का थांबलो मी? अप्पर डिप्पर इथं मारत नाहीत. एवढा जर तुला नियम असेल, तुला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातो आणि मग मी कोणाचे ते सांगेल.
बरं मला तर हो का बरं झालं तुम्ही.
मग तुला सोडणार नाही संध्याकाळपर्यंत, सोडणार नाही मी सांगतो तुला.
मी तसं नाही म्हणत मी. हो का मी पण चांगलं काम करतो. मला काय, मी काय म्हणतो सर, तुम्ही
आत्ता पाषाण पोलीस मी धसला फोन करेन, मी तुला घरी जाशील तू. आता गाडी कॅन्सल होईल तुझी. सांग तुला काय करायचं. तू मला विचारतो ना, मला अधिकार नाही, सगळं समजेल तुला अधिकार.
तसं नाही म्हणत मी. हो का तो विषय नाहीये. मी तुम्हाला सॉरी अगोदर पण बोललो होतो, तिथं पण मी सॉरी बोललो.
सॉरी म्हणलेलं नाही तू, आत्ता बोलतोस तू, तरी तू टिप्पर मारत होतास.
ठीक आहे म्हणलं.
तुम्ही नाही, एक काम करा, तुम्ही समोर उभं राहा, डिपर मारू दे, मग तुम्हाला कळेल.
हो का मॅडम, मी ह्या पांढऱ्या लाईटच्या विरोधात माझे हजार व्हिडिओ आहेत.
समोर ब्लँक होतं पूर्ण. काय उपयोग?
मग तू काय करतो स्वतःला? काय उपयोग आहे?
मी
उपयोग काय त्याचा?
उपयोग काय तुला? डोकं आहे का तुला? मग स्वतः वारतो तर कशाला व्हिडिओ केलेस?
तुम्ही एक काम करा, तुम्ही एक काम करा, तुम्ही
डोकं आहे का तुझं? डोकं चालतं का तुझं?
बरं ठीक आहे, नेक्स्ट टाइम नाही
समोर उभं राहा,
डोकं चालतं का तुझं? तू बोलतोस एक आणि करतोस दुसरं.
मारत मी छोट्या रोडवरती. ठीक आहे, सॉरी म्हणलं ना मग मी.
नाही नाही, तुम्ही समोर उभं राहा, मी डिपर मारते.
मी मारतो, चल मी मारतो आणि दे बघ.
दिसतंय का बघा तुम्ही,
हा डिप्पर लावायला आहे का तुला परमिशन?
हा पांढरा मी स्वतःनं मीच
दिसतंय का? आणि
हा मार,
ठेवलाय, लोक वापरतात
तुम्ही सारखं असं
तुला परमिशन आहे
म्हणून.
करताय.
का? आणि आतल्या रोडला, इंटरनल रोडला
आणि परमिशन तर कोणालाच नाहीये पांढरी लावायची.
मग तू का लावतो?
ते कोर्ट सध्या सांगतंय, कोर्टाचं कोणी
मग कशा तू कशा तुझं
अहो
ऐकत नाहीये.
डोकं आहे का तुझं?
डोळ्यामध्ये गेलं ते दिसत सुद्धा नाही, गाडी
मग ठीक आहे ना, मग
हे कशाला दिले? खाल्लेवरचं जे भाग आहे ना, कशासाठी दिले?
चालवायची कुठं.
वापरायला दिले ना.
ठीक आहे, सॉरी म्हणलं ना मी.
असं नाही, तुमच्या बरोबर पण पॅसेंजर्स आहेत ना.
नेक्स्ट टाइम नाही वापरणार मी. आणि मी वापरत पण नाही, शक्यतो नाही वापरत.
पण परत वापरत होतास तू. गाडी समोर मी मुद्दाम लावली म्हणून तू डोल मारलास.
ऐका ऐका सर, मी म्हणतो ना, मी स्वतः पण वापरत नाहीये. मी तेव्हाच वापरतो फक्त. आता इथं एवढंच झालं की तो रिक्षावाला इकडे जायचं तिकडे जायचं, तो कन्फ्युज
नाही, पण इतकी
कुठेही कोणी
होता, म्हणून मी
गडबड करायचीच गरज
असू दे,
अप्पर डिप्पर मारला.
नाही.
आत मारायचा संबंध नाही. डिप्पर मारायचा कुठं?
हा रस्ता छोटा आहे.
ठीक आहे, हॉर्न मारेल मी, ठीक आहे चालेल.
हायवेला आहे, हायवेला मारतात, इथं
लोक ही
मी हॉर्न
मारतात कधी?
मुलं फिरतात ना, तर ऐका, ही मुलं फिरतात ना,
शक्यतो झिरो हॉर्न वाजवण्याचं माझं हे असतं. मी कुठेही काहीही करत नाहीये.
समोर इथे हा रोडला स्पीड न चालवणारी गाडी नाही, हा स्पीड न चालवणारा रोड नाही आहे.
आम्ही साईडला उभं राहतो आणि त्या मुलांना जाऊन देतो आधी. इथे दिवसा इतकी मुलं असतात ना की आम्ही
मी स्पीडमध्ये तर नव्हतोच,
लहान
साईडला थांबतो.
फक्त मी
मुलं असतात, सिनियर सिटीजन, डिप्पर मारता तुम्ही.
डिपर नाही मारायचं, डोळ्यात जातं ते, दिसतच नाही समोर काही,
हा बरोबर आहे.
हे बघा, दिसतंय का? असा डिप्पर मारताय आणि
एवढं दिसत नाही
मग माझी लाईट,
माझ्यासमोर दोनदा मारताय असा
काही, काही दिसतच
अहो तो
गाडी समोर असताना.
नाही.
रिक्षावाला कन्फ्युज होता, तो त्या ह्याच्यामुळे इकडे मध्ये आला तो.
और रिक्षावाल्याचा संबंध नाही. हॉर्न कशासाठी दिलाय? आणि थांबायला येते की नाही? ब्रेक आहे ना तुमचा,
मग मी स्लोच होतो की साहेब,
थांबायच्या जागेवर.
आपण ते
मग डिप्पर
माझं स्लोच होती
गडबड होते. हा रस्ता
कशाला मारायचा?
गाडी, गाडी स्लोच होते, अचानक नसतं थांबवतायत गाडी.
केवढासा आहे, रस्ता केवढासा आहे, ऍक्सिडेंट होईल ना.
ठीक आहे.
आता ही मुलं दिवसभर अशी हिंडतात हळू,
Have you booked your Ola?
Yes sir.
हा ते ओला उबेरचे ते कस्टमर, त्यांना
Can
We have booked our.
नका काय बोलू.
you please raise a complaint against this driver?
Okay sir, we will definitely do that.
Do a favor for yourself.
Yes.
He is not driving safe. He can hit you and take you heaven.
Yes sir, we will definitely do that.
So don't trust this guy.
Yeah.
Put a comment against him that he will, at least he will get a message of his life.
क्योंकि Dipper इतना आया ना मुंह पे कि हमें
He doesn't, he is not
हा
कुछ समझ में नहीं आया,
sensible.
डिप्पर येतो तो माहिती आहे मॅडम, तो पांढरे हे करतात ना त्याच्यामुळंच.
सामने कुछ दिखाया ही नहीं दिया हमें.
सुधरा पण एवढं लक्षात ठेवा. लोकांना माराल तुम्ही रस्त्यावर लोकांना.
ठीक आहे.
असं नका करू ना, तुम्हालाही त्रास आहे, आम्हालाही त्रास आहे.
नाही, त्रास तर सर्वांनाच होतो हो मॅडम, मी
तुमची फॅमिली तुमची वाट बघते,
मग तुम्हाला तुम्ही म्हणताय
पण.
आमची फॅमिली आमची वाट बघते.
100 व्हिडिओ केले मी डिपरसाठी आणि स्वतः डिपर मारताय इथे इंटरनल रोडवर आणि कंटिन्युअसली मारताय.
ठीक आहे ना, मग मी सॉरी म्हणलं ना त्याच्याबद्दल. आता तिथं दरवेळेस आपले ध्यानात नाही, कधीतरी होतं ते.
Please make a note, it is in your favour.
Yes. Yeah, Definitely.
Please, because these guys have to be corrected, otherwise they will one day kill you.
Yes.
दिसत नाही हो काही डिपर मारलं.
Sorry.
Sorry, उद्या येतो व्हिडिओ तुझा. मला तरी काय, मला पण तेच पाहिजे, कोणीतरी बोललं पाहिजे. आता ह्याला काही बोलणार नाही तो, शेपट असं साईडला घालून आणि साईडने निघून जाईन तो याच्या. आता मी याच्या अंगावर घालतो गाडी.